Hello everyone, good afternoon. मी मोनाली तुम्हा सर्वांचं Infinity Spardha Pariksha Academy आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती स्वागत करते. तर या ठिकाणी bmc चे सेशन्स आपण बघतोय. bmc मध्ये कार्यकारी सहाय्यक हे पद, जे की पूर्वी लिपिक या नावाने ओळखलं जात होतं, आता 1846 जागांसाठी भरती या ठिकाणी होणार आहे. तर चला सुरुवात करूयात आपण सेशनमध्ये. आतापर्यंत TCS आता तुमची यावर्षी TCS exam तुमची कंडक्ट करणार आहे. मग TCS ने जे काही क्वेश्चन पेपर जे घेतलेत किंवा कोणत्या कोणत्या एक्झामचे पेपर त्यांनी घेतलेत, पूर्वी प्रश्न कसे विचारलेत, त्यांचा भर कोणत्या टॉपिकवर होता किंवा रिझनिंग, TCS म्हटलं तर रिझनिंगवरती जास्त भर देते, मग त्या दृष्टीने कसे प्रश्न विचारले जातात त्यांच्याकडून ते आपण बघणार आहे. कारण आपल्याला bmc मध्ये सेट वाईज पेपर द्यायचा आहे. मी प्रत्येक सेशन सुरू व्हायच्या आधी ही गोष्ट मेन्शन करत असते, कारण वेळेचं तुम्हाला काटेकोरपणे नियोजन केलं पाहिजे. 25 मिनिटांमध्ये पहिले 7 प्रश्न रिझनिंगचे असतील, मग पॉसिबली ते टाइम कन्झ्युमिंग असतील किंवा कमी वेळ घेणारे असतील, फक्त कॅल्क्युलेटिव्ह पण असतील, काय सांगता येत नाही. तर वेळ जास्त खाणारे प्रश्न आणि कमी वेळ खाणारे आणि त्यांच्यामध्ये कुठेतरी वेळ घेणारे प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील. सो 25 प्रश्न आपल्याला रिझनिंगचे असणार आहेत, त्याच्यासाठी 25 मिनिटं आपल्याला काय करायचे आहेत, एक्स्ट्रा बाजूला काढून ठेवायचे आहेत. आणि बाकी GK, Marathi, इंग्रजी वगैरे असेल त्यासाठी 25 25 25 आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. ठीक आहे, तर याला आपल्याला जास्त वेळ द्यायचा आहे. 25 मिनिटांमध्ये कसे क्वेश्चन्स पटकन कव्हर करता येतील याच्याकडे भर कसा देता येईल याकडे लक्ष द्यायचं आहे. कमी वेळेत 25 प्रश्न सॉल्व्ह करायचे. चला, लालबागचा राजा सिरीज त्यासाठीच आपण घेतोय. भाग जो आहे तो 13वा आहे. कसे प्रश्न तुम्हाला एक्झाम मध्ये असतील हे बघायचे त्या ठिकाणी. हे आपल्याकडे कार्यकारी सहाय्यक नावाचं पुस्तक आहे, जे की बृहन्मुंबई महानगरपालिकेला तुम्हाला चांगल्या पद्धतीने गाईड करेल असं हे पुस्तक तुम्हाला आपल्या इन्फिनिटीच्या प्लॅटफॉर्मवरून परचेस करता येईल. हवं असेल तर तुम्ही ऑनलाईन कॉन्टॅक्ट करून कॉन्टॅक्ट नंबर जो तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही घरपोच ते ऑर्डर करू शकता. ज्याच्यामध्ये मराठी भाषा व्याकरण आहे, इंग्रजी भाषा व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी आहे. ठीक आहे, चला जाऊयात आपल्या प्रश्नांकडे. तर सिलॉलिझम वरतीचा प्रश्न पहिला 13वा भाग आहे. पहिला 1 2 3 सेशन बघून घ्या, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला मी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे 8वीची जे काही स्कॉलरशिपचा पेपर असतो त्याच्यामध्ये टिपमध्ये मेन्शन केले तुम्हाला तुमच्या जाहिरातीमध्ये, सो ते बघणं पण जास्त महत्वाचं आहे. तर बघा, विधान दिलंय काही पी हे सी आहेत. वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूयात प्रश्न आणि त्यांचे उत्तर द्यायला. बघ, वेन डायग्राम जे आहे याच्यावरती पहिल्यांदा असे विधान दिलं, निष्कर्ष दिलं तर तुम्हाला डायरेक्ट ड्रॉ करायचे काही सगळे अशा पद्धतीने. बघा, काही पी हे सी आहेत, काही पी म्हणजे समवाली कॉन्सेप्ट आपण या ठिकाणी अशी ड्रॉ करतो. काही पी हे सी आहे, एकही सी हा एल नाही. आता एकही सी एल नाही म्हणजे आपण अजून एक सर्कल घेणार, एल म्हणजे या दोघांचा काहीही संबंध नाही, दोघांमध्ये आपण थोडासा डिस्टन्स मेंटेन करणार आणि पूर्ण क्रॉसचं चिन्ह देणार. म्हणजे ना एल सी होऊ शकतो ना सी एल होऊ शकतो. इवन पी चा भाग बघा, पी आणि सी ने जो काही भाग एकमेकांसोबत शेअर केलाय तो सुद्धा एल होणार नाही. म्हणजे काही पी एल होऊ शकतात पॉसिबिलिटी विचारली तर, पण काही पी एल होऊ शकत नाहीत हे तुम्ही क्लिअरली करेक्ट देऊ शकता. मला याचं उत्तर सांगा, तुम्ही काय चूज करता? येस गणेश, गुड आफ्टरनून. सांगा उत्तर काय येईल. जे लाईव्ह आहेत त्यांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करा. पहिलं सांगितलं एकही एल हा पी नाही. आता एकही एल हा पी नाही हे एकदम कन्फर्म शुअर नाही सांगू शकत आहे. तुम्ही इथं क्रॉस म्हणतात, कांट से सांगू शकत नाही, कारण पीचा काही भाग एल मध्ये जाऊ शकतो. पीचा काही भाग एल मध्ये जाऊ शकतो म्हणून आपण नाही सांगू शकत की एकही एल हा पी नाही. पुढे एकही एल हा सी नाही. आता एकही एल हा सी नाही हे आपल्याला बरोबर द्यावं लागेल, कारण जर एक बघा सी आणि एल चा काहीच संबंध नाही, इथं सांगितलं नाही एकही सी हा एल नाही, म्हणजेच एकही एल हा सी नाही हे बरोबर येईल. कळतंय? म्हणजे नन वाली कॉन्सेप्ट, त्यांचा काहीही संबंध नाही. तर दुसरा बरोबर दिला. तिसरा बघा, काही सी हे एल नाही. आता काही सी हे काय सांगितलंय, एल नाहीत, कसं काय बरोबर येईल याला? पण का बरोबर द्यायचंय, कारण सगळेच सी जर एल नाही आहेत तर काही सुद्धा नसणारच आहेत, बरोबर, काही सुद्धा नसणारच आहेत. सो आपण हा आणि हा दोन बरोबर देणार, म्हणजे 2 आणि 3 बरोबर आहे. मला वाटतं इथं टायपिंग करताना इथला 2 राहून गेलाय, निष्कर्ष तुमचा ऑप्शन 4 बरोबर असेल, कारण इथे 2 आणि 3 दोन्ही तर्कसंगत आहेत असं आपण तिथं उत्तर देऊ शकतो, बरोबर. तुमचा 2 आणि 3 हे बरोबर आहेत. पहिला चुकीचा आहे काय, एल हा पी नाही, नाही सांगू शकत आहे. तुम्ही डिस्टन्स क्रिएट झाला की लक्षात ठेवायचंय, सांगू शकत नाही, कांट से. आणि इथं निगेटिव्ह मध्ये सांगितलंय, त्यामुळे तर तुम्ही पहिल्यांदा म्हणताल की पॉसिबिलिटीचा विचार केला तर असू शकतात, तर डिरेक्टली निगेटिव्ह सेंटेन्स चुकीचं असेल. पुढचा प्रश्न बघा, नेक्स्ट वन सिरीज आहे 47, 48, 51, 56 and 63 and question mark. Choose करा, उत्तर काय असेल. क्विक अनालाइज करायचं, फॅमिलियर नंबर्स, वर्गसंख्या, घनसंख्या, त्याच्या जवळपासच्या संख्या, प्राईम नंबर्स किंवा समसंख्या, विषम संख्या, हे सगळे बघून झाले की विषय घ्यायचा आपला फरकाचा. मग बघा 47 इन्क्रीज ऑर्डर फरक असू शकतो अंकामध्ये, असेंडिंग टाईपमध्ये आपण म्हणतो चढत्या क्रमाने, उतरत्या क्रमाने असू शकतो, पण आपल्याला चढते क्रम दिसतात. बघा 47 आणि 1 48 झाले, 1 प्लस केला, पुढे 48, 49, 50, 51, पुढे प्लस 3 आहे, याच्या पुढे बघितला तर कितीचा आहे, 51 प्लस 5 56 झाले, पुढे प्लस 7 जर केले तर 56 प्लस 7 किती झाले इथं बघा 63 झाले. मग आता पुढे सिक्वेन्स कसा दिसतोय? विषम संख्येचा सिक्वेन्स दिसतोय, म्हणजे पुढचा अंक 9 असणार आहे. मग 9 10 11 12चे 2 हातचे दिले 1, तर 72 तुमचं उत्तर असेल ऑप्शन नंबर 4. आतापर्यंतचा सगळ्यात सोपा प्रश्न, बरोबर. चल नेक्स्ट वन, पुढचा प्रश्न. व्हेरी गुड, लाईव्ह आहेत त्यांनी सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा. Yes Hemant, good afternoon. म्हणजे 1 3 5 7 9 चा फरक आहे, त्यामध्ये विषम संख्येचा फरक आहे. पुढचा प्रश्न बघा आता, मंगळ आणि याला काय म्हणतो, ॲनालॉजी म्हणतो. आता ती जॉग्राफिकल असू शकते, याच्यामध्ये प्रश्न तुम्हाला जीके रिलेटेड जॉग्राफीमध्ये बघा, जीके मध्ये जॉग्राफी, हिस्ट्री, कॅलेंडरवरचे दिनदर्शिकेवरती आधारित तुम्ही म्हणू शकता. तर त्यानंतर हे असे प्रश्न तुम्हाला विचारले जातील नॉर्मली. किंवा नंबर न्यूमॅरिकल ॲनालॉजी असते, म्हणजे नंबर्सवरती तुम्हाला संबंध दाखवला असतो पहिलाचा दुसऱ्यासोबत. सेम हे आता हा तर सोपा प्रकार आहे, तुम्हाला मी सांगते एक्स्ट्रा का, तर तुम्हाला ते रेफर करायचं आहे. जीकेचा बेस चांगला असेल तर असे प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करता येतील. मग पुढे मंगळ ग्रह दिलेला आहे, मंगळ हा ग्रह आहे, मग इथं मंगळवार असं दिलं असतं तर तुम्हाला कळलं असतं की तो वार आहे, मग त्याच्या पुढचा काहीतरी फरक पर्टिक्युलर दिला असता. पण इथं मंगळ लिहिलंय आणि पुढे वार दिले, ग्रह दिलेला आहे, सॉरी. मग टेबल काय आहे, फर्निचर आहे, ऑप्शन नंबर 1, सोप्यात सोपं. चला पुढे जाऊयात नेक्स्ट. जर पूर्वेला ईशान्य म्हटले, आता या डिरेक्शन आणि डिस्टन्स मध्ये, आता डिरेक्शन्स वरती आहे हा जो प्रश्न आहे तो स्वॅपिंग पोझिशन्स आहे, किंवा swap of position, swapping positions किंवा इंटरचेंज आपण म्हणतो त्या टाईप मधला हा प्रश्न आहे. इंटरचेंज पोझिशन्स म्हणजे मेन जर प्लसचं चिन्ह बघितलं तर आपले मुख्य दिशा बघा, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, पण इथं जागा बदलली आहे त्यांची बघा. प्लस मध्ये आपल्या मुख्य दिशा, क्रॉस मध्ये उपदिशा असतील. मग इथं आग्नेय असणार आहे, इथं वायव्य असेल, इथं नैऋत्य असेल आणि इथं ईशान्य असेल. ठीक आहे, पुढे बघा, जर पूर्वेला ईशान्य म्हटलं, ठीक आहे, जर पूर्व दिशा जी इथं आहे तिला जर काय म्हटलं, ईशान्य म्हटलं, बघा मोठ्या अक्षरात लिहिते, काय कळालं तुम्हाला, ही क्रॉस मधली दिशा 45 डिग्रीच्या अँगल मध्ये क्लॉकवाईज डिरेक्शनने मूव्ह झाली, इथली दिशा इथं शिफ्ट झाली. ओके, मग बघा पुढे उत्तरेला वायव्य म्हटलं, आता उत्तर कुठे आहे, इथं आहे, ही वायव्य 45 डिग्री अँगल क्लॉकवाईज मूव्ह करून कुठे गेली, इथं आली, इथं वायव्य घेतली. ओके, पुढे काय सांगितलं बघा, नैऋत्यला दक्षिण म्हटलं, विचारलं, आता एवढं कळालं ना आपल्याला 45 डिग्रीमध्ये दोन्ही फिरल्यात, म्हणजे नंतरच्या पण त्या 45 डिग्रीमध्येच क्लॉकवाईजच फिरणार आहे. विचारलंय बघा आग्नेयला काय म्हणावं लागेल, मग आग्नेय इथं आहे, पूर्व येणार आहे, इथं जाणार आहे पूर्व. तुमचं उत्तर काय पाहिजे, पूर्व पाहिजे. जास्त कशाला बघायचंय, 1 2 बघितले इनफ आहेत, वेळ आहे का आपल्याला इतका, नाही, पहिले 2 बघायचे, डायरेक्ट उत्तर द्यायचं मग. ठीक आहे, चला पुढे जाऊयात नेक्स्ट. येस करेश, हा चला पुढचा प्रश्न, नेक्स्ट वन. चला याचं उत्तर काय आहे सांगा बरं, कमेंट सेक्शन मध्ये पटकन सांगा.
<clears throat> बघा आणि उत्तर द्या. सोपा प्रश्न आहे. मध्ये पी क्यू घेतलाय. पी क्यू काय? पी क्यूच्या जागी एक चिन्ह टाकायचे तुम्हाला कॅल्क्युलेशनसाठी. बघा 9 9 पी 3 क्यू 2 29. पुढे आहे 5 पी 9 क्यू 10 आणि 55. नंतर आहे 11 पी 4 क्यू 7 बरोबर किती? काय उत्तर येईल? ओके, 51. Very good. बघूनच कळतं ना आपण पी क्यू ला काय करणार आहे. पी क्यू ला असंच तर सोडून देणार नाहीये. नक्कीच चिन्ह बदलले, पुढे नंबर आलाय, 2 डिजिटचा नंबर आलाय 29. मग 29 कसं येईल यासाठी चिन्ह आपण त्यात ऍड करून बघणार. मग जसं की पीच्या जागी जर मल्टिप्लाय घातलं आणि पुढे जर बेरीज क्यू साठी जर प्लस टाकलं तर बघा 9 त्रिक किती? 27. 27 प्लस 2 29. पुढे पीच्या ठिकाणी जर इथं पी साठी मल्टिप्लाय घेतलंय तर पुढे बदलून काही गरज आहे का? नाही बदलायचं. याला म्हणायचं simplification in coding form. Simplification in coding form. Okay, बघा पी इथं प्लस टाका, 9 5 45, 45 प्लस 10 जर केले तर 55 होतील. क्लिअर आहे, इथं 55 आले. 11 चौक किती? 44. 44 प्लस 7 जर केले तर 7 आणि 4 किती झाले? 11 झाले. इथं आला 1, 51. तुमचं उत्तर असेल ऑप्शन नंबर 2. काय आहे? ऑप्शन नंबर 2 हे तुमचं उत्तर असणार आहे. नेक्स्ट वन, पुढचा प्रश्न बघा आता. बघा सिम्प्लिफिकेशन आहे, अप्रॉक्सिमेशन आहे. अप्रॉक्सिमेशन म्हणजे तुम्हाला इथं अप्रॉक्स व्हॅल्यू सांगायचे. एक्झॅक्ट उत्तर तर तुम्हाला दिलं असणार आहे इथं, बट तुम्हाला जवळपासचं उत्तर येतं हे कॅल्क्युलेट करताना, कारण पॉइंटमध्ये दिलेलं आहे, दशांश चिन्हामध्ये दिले. चला उत्तर सांगा बरं याचं काय येईल. चला कमेंट सेक्शनमध्ये सर्वांनी उत्तर द्यायचंय. मला सांगा 49.998% of 501.2 plus 11.890% of 99.7 divide 12 चे अंदाजे मूल्य किती? चला कॅल्क्युलेट करा आणि मला उत्तर सांगा. सोपं आहे, एकदम सोपं आहे. अप्रॉक्सिमेशन म्हणजे तुम्हाला एक कम्प्लीट फिगर करायची त्याची पहिली गोष्ट. काय उत्तर येईल?
कमी वेळेत पटकन कॅल्क्युलेट करायचं. हे प्रश्न टाइम कन्झ्युमिंग का म्हणतो, कारण एक नंबर लिहिला, समजा मी 4 लिहिला, माझा 1 सेकंद गेला आणि सेकंड सेकंडचा मिळून 1 मिनिट होतो आणि एका प्रश्नाला 1 मिनिट पण खूप झाला. ठीक आहे, बघा आता इथे किती आहे ते 50. अप्रॉक्सिमेशन ना पूर्ण व्हॅल्यू करून घ्या. जर 49.5च्या वरती आली किंवा 5 आले तर याला अप्रॉक्स व्हॅल्यू करून राऊंड फिगर 50 करून घ्यायचं. ठीक आहे, याच्या आत असेल तर याला हीच व्हॅल्यू ठेवायची. ठीक आहे, मग आपण इथे 50 केले मी, कारण 49.998 म्हणजे 50 डिवाइड बाय पर्सेंटसाठी 100 घेतले, मल्टिप्लाय बाय ऑफ किती 501च घेणार मी इथं. काय घेणार 501, कारण इथे 0.2 आहे. ठीक आहे, 0.2 आहे म्हणून मी इथं फक्त काय केलं, इथं 501च घेतला. प्लस इथं 11 आहे, 11.890 आहे म्हणजे मी इथे 12 घेणार आहे. पर्सेंटसाठी 100 खाली घेतले, मल्टिप्लाय बाय ऑफ किती 99.7 म्हणजेच किती झाले 100, 100 डिवाइड बाय 12. काय कळतंय? सॉल्व करायचं इथं फक्त. 12ला 12 कॅन्सल केले, 12ला 12 कॅन्सल झाले, 100ला 100 कॅन्सल झाले. इथं बघा 50 एके 50, 50 दुने 100 आणि इथे 2 बघा बे दुने 4 किती राहिले 1 राहिला, बे पंचे 10 आणि 0, बे 0 0 पुढे जाऊन 10, पुन्हा बे पंचे 10, एवढं करत बसायचं नाही. 250 अप्रॉक्स व्हॅल्यू आहे, अप्रॉक्स अंदाजित 250 आपलं उत्तर आलंय. ऑप्शन चेक करा, जवळपास संख्या 252 आहे, ऑप्शन नंबर बी. हे बाकीच्या खूप मोठ्या संख्या आहे. कळतंय? तर तुमचं उत्तर काय असणार आहे? समजलं का? चला बोला पटकन, एकदम सोपा प्रश्न होता. अप्रॉक्स व्हॅल्यू काय असणार आहे आपली? 250 असणार आहे. कळतंय का? कमेंट सेक्शन मध्ये मला नक्की सांगा. हे सेशन आपण bmc साठी घेतोय आणि अतिशय महत्वाचे असे सेशन्स आहेत. ब्लड रिलेशन जे की तुम्हाला सॉल्व्ह करायचंय. एका छायाचित्राकडे निर्देश करून एक पुरुष म्हणतो की ती माझ्या भावाच्या वडिलांच्या एकुलत्या एका मुलीची मुलगी आहे. तर त्या पुरुषाचे छायाचित्रातील मुलीशी काय नातं आहे? एकदम सोपा प्रश्न, सांगा बरं काय उत्तर देताल? समजलाय? चला उत्तर सॉल्व्ह करा, मला आन्सर द्या. हा प्रश्न जो आहे नेहमी सॉल्व्ह करायला कुठून घेणार बघा. एक पुरुष आहे, छायाचित्राकडे बोट दाखवतोय आणि एका ओळख कोणाची करतोय? एक पुरुष म्हणतोय की ती, म्हणजे एका स्त्रीची ओळख करून देतोय, एक ती म्हणून पुरुष सांगतोय. मग तो स्वतः सांगतोय ना, तर तो माझ्यापासून सुरुवात जिथून करतो ना तिथून ड्रॉ करायला सुरुवात करायची ट्री डायग्राम. म्हणजेच कुठे बघा, माझ्या इथे सांगितलंय ती जी आहे, मी माझा शब्द घेते, माझ्यापासून सुरुवात करणार. माझ्या भावाच्या म्हणजे भाऊ, माझ्या भावाच्या काय सांगितले, वडिलांचे म्हणजे याचे स्वतःचे वडील असतील, भावाचे वडील म्हणजे याचे पण वडील असतील, वडिलांच्या एकुलत्या एका मुलीची, बघा माझ्या भावाच्या वडिलांच्या एकुलत्या एक म्हणजे यांच्याच जनरेशन मध्ये त्यांची बहीण असणार आहे, याची बहीण झाली, यांची मुलगी झाली, बरोबर कळतंय? बघा माझ्या भावाच्या वडिलांच्या एकुलत्या एक मुलीची मुलगी आहे, कोण? ती, ती. ओके, इथपर्यंत क्लिअर. मग विचारले काय बघा, तर त्या पुरुषाचे कोण आहे, हा पुरुष आहे तो, त्या पुरुषाचे स्त्री सोबत रिलेशन विचारला सर ऑब्व्हियसली छायाचित्रातील मुलीशी काय नाते आहे. मग बघा पुरुष कोण झाला इथं, मामा झाला. उत्तर ऑप्शन नंबर 1. सोपं आहे की नाही? ऑप्शन 1. फक्त ड्रॉ करताना व्यवस्थित करायचं, इथे कन्फ्युज व्हायचं नाही. रिलेशन कोणाचं, जिथून माझ्या सांगितलंय ना तिथून ड्रॉ करायला सुरुवात करायची, नंतर नातं कोणाशी कोणाशी विचारलंय, कोणाचं कोणाशी विचारलंय ते बघायचं. That's it, एवढंच आहे. ओके क्लिअर? चला पटकन सांगा, क्लिअर आहे? Yes, very good. चल नेक्स्ट वन, पुढचा प्रश्न. आता हा थोडा टाइम कन्झ्युमिंग आहे, हा तुमचा नक्की वेळ घेणार आणि ट्राय तर करावं लागणार. बघा किती क्वेश्चन झाले, एवढ्या फटाफट फटाफट क्वेश्चन्स कव्हर केले आपण. तर अर्धा तासाच्या सेशनमध्ये जास्तीत जास्त डेटा द्यायचा प्रयत्न असेल आणि थोडा फास्ट पण करूयात आपण, म्हणजे आपला वेळ पण वाचेल. नाही समजलं तर लाईव्ह सेशन पुन्हा एकदा बघत चला, तुम्हाला स्पीड गेन करणं जास्त गरजेचं आहे. माझं स्पीड तर काय त्याला काही म्हणजे मॅटर नाही करत आहे, पण तुम्हाला जास्त स्पीडने सॉल्व्ह करायचं आहे आणि जेव्हा मला तुम्ही स्पीडने करताना बघता तरच तुम्ही पण स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करता. आता इथं विचारलंय बघा प्रश्न काय, हा आधीच वाचावा लागेल तर कळेल की या शब्दांचं नक्की करायचंय काय. ओके, झाला टाइम कन्झ्युमिंग क्वेश्चन. बघा शब्दकोशाच्या क्रमानुसार पुनर्रचित केले तर कोणत्या शब्दाचा अक्षरगट हा 5 शब्दांच्या अक्षरगटांच्या मधोमध येईल? वर्तुळच वाचावं लागेल. 5 शब्दांपैकी प्रत्येकातील अक्षरांची वर्णमाला क्रमांकानुसार म्हणजे अल्फाबेटिकली पुनर्रचना केली. बघा इथे सांगितलंय काय, 5 शब्दांपैकी प्रत्येकातील म्हणजे हा एक प्रत्येक एक शब्द याच्यात अल्फाबेटिकल अरेंजमेंट करायची पहिली, आणि नंतर काय करायचंय त्यानुसार तयार झालेले जे काही शब्द तयार होतील ना, जसं की समजा ग्रो आहे इथे बघा, बेंट आहे, लेडी आहे, प्लम आहे आणि वेल आहे, हे शब्द आहेत, यांची पुनर्रचना करा अल्फाबेटिकली. मग रँक तुमच्या लक्षात असेल तर थोडं क्विक होईल तुमचा. अल्फाबेटिकली कोणता आधी येणार आहे बघा, जी ची रँक सर्वात काय असणार आहे, लहान आहे. बघा 7 रँक आहे याची, आर ची 18 आहे, ओ ची 15 आहे, डब्ल्यू ची 23 आहे. म्हणजे 7 पहिला येईल, नंतर ओ येईल, नंतर काय आर येईल आणि मग नंतर डब्ल्यू येईल. सेम याच्यामध्ये अल्फाबेटिकली बी पहिला येईल, नंतर कोणता येईल, ई येईल, ई नंतर एन येईल आणि टी येईल. बेंट शब्द ॲज it is येणार आहे, कारण याची 2 रँक आहे, याची 5 आहे, याची 14 आणि याची 20 आहे. कळतंय? रँक लक्षात ठेवा, कशा ठेवायचा त्याचं सेशन मी ऑलरेडी घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, चला आता लेडीसाठी बघा, अल्फाबेटिकली ए पहिला येईल कारण त्याची रँक आधी आहे. ओके, नंतर डी येणार, एल जो आहे तो त्याची 12 रँक आहे म्हणजे एल येईल, नंतर 25 रँकवाला वाय येणार. ठीक आहे, प्लम मध्ये सुरुवातीला बघा P Prince 16 years old, L 12, ठीक आहे, L 12, U give me a keys किंवा 21, त्याच्यामधून 21 आपण लक्षात ठेवलं की 21 म्हणजे 21 त्याची रँक आहे. आणि एम ची किती आहे 13. सुरुवात आधी कोण येईल, 12वाला म्हणजे एल येईल, नंतर एम येईल, त्याच्यानंतर पी येईल आणि नंतर यू येईल. ठीक आहे, इथं ए पहिला येईल, नंतर आय म्हणजे बघा याची 9, याची 12 आणि याची 22. ठीक आहे, म्हणजे आय नंतर येईल, एल येईल, नंतर 22 येईल, सॉरी 22 का लिहितेय बघा, नंतर व्ही येईल. हे झालं रँक वाईज. मांडणी करून मी प्रत्येक शब्दामधले अल्फाबेटिकली अरेंजमेंट केली. हे मला कमी वेळ लागला का तर माझ्या रँक चांगला लक्षात आहेत, त्या तुमच्या असतील तर तुम्ही पण कमी वेळामध्ये हे प्रश्न सॉल्व्ह करता. मग आता यांची अरेंजमेंट करायची. आता अल्फाबेटिकली जी पहिला नाही येणार, बी नाही येणार, ए आधी येणार, बरोबर. पण इथं दोन शब्द आहेत बघा, दोन शब्द आहेत. इथं पण बघा, इथं पण ए वाला ए स्टार्टिंग लेटर आहे, इथं पण ए स्टार्टिंग लेटर आहे. मग याच्यानंतरच 2 नंबरला बघा इथं डी येणार आहे आणि इथं आय. तर सुरुवातीला आधी कोण घेणार आपण, आधी हा घेणार, म्हणजे याला 1 नंबर दिला. बघा पहिला हा आला, त्याच्यानंतरचा दुसरा हा असणार आहे, तिसरा जर विचार केला तर बी वाला, हा बी लेटर वाला हा तिसरा असणार आहे आणि 5 आहेत तर तिसरा वाला सेंटरला असणार आहे ऑब्व्हियसली, म्हणजे बेंट तुमचा मध्यस्थानी येणार आहे, मधोमध येईल असा विचारलाय, बेंट मध्ये येईल. नंतर चौथा विचारला तर G7 आणि तो 12 म्हणजे 7, हा चौथा आणि हा पाचवा. क्लिअर कळालं का? बेंट तुमचा मध्ये येणार आहे. हा थोडासा टाइम कन्झ्युमिंग क्वेश्चन आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला तो सॉल्व्ह करावा लागेल, तर होईल. क्लिअर? बोला पटकन सांगा, समजलंय का? <clears throat> समजला? गौरव, एल का पहिला येईल सांगा मला, रिझन सांगा की एल पहिला का येईल मला, एल कसा पहिला येईल सांगा. याच्यामध्ये इथं एक लिहिला, एक याची रँक आहे, एल ची 12 रँक आहे, डी ची 4 आहे आणि वाय ची 25 रँक आहे. कळतंय? याला अरेंज करायचे तुम्हाला, या प्रत्येक शब्दाला त्याच्या अल्फाबेटिकली जे काही त्यांचा सिक्वेन्स आहे तो सिक्वेन्स आधी ऍडजस्ट करायचा. जसं की याच्यामध्ये 7 वाला पहिला येईल, 15 ओ इथं येईल, त्यानंतर आर, त्याच्यानंतर डब्ल्यू येणार आहे. अल्फाबेटिकली शब्दातले अक्षर अरेंज केलीत ना की मग नंतर शब्दच अल्फाबेटिकली अरेंज करायचे त्याच्या इनिशियल लेटरवरून, त्याच्या पहिल्या लेटरवरून. ठीक आहे, चला, येस क्लिअर. पुढचा प्रश्न, 8 गुणिले 6 वजा 4 अधिक 9 बरोबर 50. याला सिम्प्लिफिकेशन, पण तुम्हाला नंबर चेंज करायचे, साईन चेंज करायचे. आता हे सगळं हा याला म्हणायचं टाइम कन्झ्युमिंग क्वेश्चन. TCS असे प्रश्न विचारते. प्रश्न तर सोपे असतात पण वेळ खाऊ असतात, खूप टाइम कन्झ्युम करतात आपले. जसं की गुणाकाराच्या जागी प्लस घ्यायचंय आणि मायनसच्या जागी वजा घ्यायचंय, तर इंटूच्या जागी वजा घ्यायचंय आणि प्लसच्या जागी वजा घ्यायचंय, आणि हे चिन्ह अंक पण बदलायचे शेवटी. सांगा कोणतं उत्तर देताल? सांगा काय उत्तर येईल तुमचं, कोणता ऑप्शन उत्तर आहे? चला ट्राय करा आणि मला उत्तर सांगा, मी बाजूला होते थोडंसं. ओके, पहिलं जी येणार असं म्हणायचंय का? कशामध्ये? मध्यस्थानी विचारलं ना आपण, मध्यस्थानीचं उत्तर त्या ठिकाणी दिलं. ओके, गौरव 6 आणि 4 ची फेरबदल करायची म्हणतात. नाही, चुकीचं उत्तर बघा. 6 आणि 4चं कुठे 6 आणि 4 तुम्हाला सांगितले तेच विचारायचं फक्त करायचंय बघा. 9 आणि 4 दोन अंकांची बदल करून इंटू आणि प्लस चिन्ह बदलायचंय. इथं इंटू आणि वजा बघा, गुणिले आणि वजा चिन्ह 4 आणि 8 हे नंबर बदलायचे. पुढे गुणिले आणि वजा आहे 6 आणि 8 हे नंबर बदलायचे. पुढे अधिक वजा आणि 9 आणि 8. मी डिरेक्ट उत्तर सांगेल तुम्हाला. किती? ऑप्शन 3. ओके, ऑप्शन 3 सुद्धा ऍक्च्युली गौरव उत्तर नाहीये. आता झाला तुमचा 3 म्हणजे 6 आणि 8 वाला ऑप्शन पण तुमचा गेला. एक ऑप्शन हा जो आहे तो नाहीये उत्तर. बघा ऑप्शन 4 मध्ये टाकून बघा. आता मी हे सगळं वेळ खाणार आहे त्यामुळे मी डिरेक्ट उत्तरच सांगते. इथं संख्या बदलून घ्या आधी. 9 आणि 8 इथं कुठे आहे बघा, इथं 9 आहे, इथं 8 घेणार आणि इथं 9 घेणार. ठीक आहे, चिन्हांमध्ये प्लस मायनस इंटू 6, इथे बघा प्लस मायनस तर इथं प्लस येईल बरोबर, याच्या जागी चिन्ह बघा इथं वजा आहे तर इथं मी प्लस घेतलं. ओके, आणि इथे 4 ॲज it is number घेतलाय, पुढे इथं प्लस आहे तर इथं वजा घेणार आणि पुढे 8 हा अंक आहे आणि बरोबर 50 येते का फक्त बघायचंय. 9 किती? 54. 54 अधिक 4 किती झाले? 58 झाले. मग 58 वजा 8 जर केले तर 50 मिळतील की नाही? मग आता सांगा काय उत्तर आलं आपलं फायनलाइज? Option number 4. Option number 4 हे आपलं उत्तर असणार आहे. कळतंय?
तर अशा पद्धतीने तुम्हाला हे क्वेश्चन जे आहेत बघा, मी जवळपास 10 क्वेश्चन्स किती मिनिटात घेतले आणि ते सुद्धा तुम्हाला वेळ देऊन सॉल्व्ह करू. सो तुम्हाला पण असं स्पीड गेन करायचंय तर रोज आपण BMC साठी हेच 12 वाजता रोज लाईव्ह यायचं आणि 12 वाजता स्पीड गेन करायचं, फटाफट क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. BMC ला तुम्हाला वेळेचं मॅनेजमेंट करायला हवं, कारण 25 मिनिटे आपल्याकडे आहेत, 25 मिनिटांमध्ये 25 क्वेश्चन्स आपल्याला सॉल्व्ह करायचे. सेट ए चा जो वेळ आहे याला 25 मिनिट आहेत, पण फक्त 25 प्रश्न गणिताचे नाही आहेत. याच्यामध्ये मॅथ्स आहे, सॉरी <clears throat> Marathi आहे, प्लस GK आहे, इंग्लिश आहे, इंग्रजी आहे आणि मग रिझनिंग वगैरे, ठीक आहे, मग रिझनिंग वगैरे आहे. तर हे सगळे क्वेश्चन्स कंबाईन असतील, त्यामुळे तुमचा वेळ 25 मिनिटे कसे संपले तुम्हालाही कळणार नाही. सो बेस्ट आहे की आपण रोज हे सेशन 12 वाजता आपण तुमचं स्पीड गेन करायला, तुमची ॲक्युरेसी मेंटेन करायला आपण घेतोय, तर अर्धा तासामध्ये जास्तीत जास्त क्वेश्चन्स आपण घ्यायचे. रोज तुमची टेस्ट असल्यासारखंच आपण हे सेशन घेणार आहे, तर न विसरता सेशन जे आहे ते जॉईन करत चला. लाईव्ह येऊन पहिले क्वेश्चन्स आन्सर द्यायचा प्रयत्न करा, तुमचा कॉन्फिडन्स लेवल इथं चांगला बूस्ट होईल. आणि इतरत्र तुमचे जे कोणी फ्रेंड आहेत एक्झामसाठी प्रिपरेशन करतायत तर त्यांना सुद्धा हे सेशन शेअर करा आणि लाईव्ह यायचा प्रयत्न नक्की करा. अर्धा तास असा जातो तुमचा, ठीक आहे. एका व्यक्तीसोबत गप्पा मारायचा झाला तर अर्धा तासाचा एक तास कसे होतात ते काही कळत नाही. मग अर्धा तासामध्ये आपण या वेळेला काय करूया, चांगल्या ठिकाणी लावूयात. ओके, बघा बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या 1846 जागांसाठी आपल्याकडे बॅच सुरू झाली आहे. आता बघा सध्या रिझनिंगचे 2 टॉपिक आता शिकवून झालेत, तर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल आणि एकदम बेसिक कॉन्सेप्ट वाईज आहे तर त्यांचे रिव्ह्यू पण खूप छान आहेत आपल्याला, की खूप सगळे डाऊट क्लिअर करण्यासारखे सेशन्स आहेत आणि एकदम TCS पॅटर्ननुसार आपण शिकवणार आहे. सो हे फॅकल्टीज याच्यासाठी तुम्हाला बॅच जॉईन करायची तर कॉन्टॅक्ट नंबर खाली दिला, टेस्ट सिरीज मिळणार आहे, याच्यामध्ये PDF notes असतील समथिंग आणि एक्झॅक्ट TCS पॅटर्ननुसार शिकवलं जाणार आहे. 1846 जागांसाठी खूप चांगल्या पद्धतीने आपण ही बॅच घेणार आहे. सो बॅच जॉईन करू शकता. हे पुस्तक आहे कार्यकारी सहाय्यकचं, बृहन्मुंबई महानगरपालिकेचं मराठी भाषा व्याकरण, इंग्रजी भाषा व्याकरण, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे चारही विषय इन्क्लूड करून हे पुस्तक बनवलंय आपण. तर हे पुस्तक तुम्हाला BMC साठी चांगल्या पद्धतीने गाईड करणार आहे. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा आजच नवीन आला चॅनलवरती, तर Infinity Spardha Pariksha Academy हा चॅनल जो आहे तो सगळ्या एक्झाम्सवरती तुम्ही लाईव्ह सेशन फ्रीमध्ये बघू शकता. बॅच जॉईन करायची असेल तर तो ॲपमध्ये सेशन्स तुमचे होतील आणि त्याच्यामध्ये कॉन्सेप्ट वाईज टॉपिक्स तुमचे क्लिअर होतील. टेलिग्राम चॅनल आहे, एक्झामच्या अपडेट्स तुम्हाला याच्यावरती मिळतात. सो जे काही इम्पॉर्टंट गोष्टी आहेत एक्झामनुसार किंवा बॅचच्या विद्यार्थ्यांना सुद्धा, तर इथं जाऊन तुम्हाला त्या गोष्टी क्लिअर होतील. जर काही अपडेट आली एक्झामच्या बाबतीमध्ये तर ती तुम्हाला इथं बघायला मिळेल, किंवा GKचा पण चांगल्या पद्धतीने स्टडी या ठिकाणी होतो.
सो या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्या सेशनमध्ये इतकंच. उद्या पुन्हा आपण 12 वाजता लाईव्ह भेटूयात आणि जे काही टॉपिक्स क्वेश्चन्स आहेत प्रत्येक टॉपिकवरचे प्रत्येक क्वेश्चन्स तुम्ही आपण या ठिकाणी बघणार आहे. ठीक आहे, चला भेटूयात उद्या दुपारी 12 वाजता. Thank you, bye.